नमस्कार, मी आहे सोनाली आणि तुमचं सोनाली स्पेशल डिश या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे मी भरण्या ज्या आहेत त्या छान स्वच्छ धुवून आणि उन्हामध्ये छान वाळवून घेतलेल्या आहेत. आणि याला इथे मी लसणाची जी साल आहे ती घेऊन त्याला असा धूर त्याचा तयार करून मी या भरण्या ज्या आहेत त्या निर्जंतुक करून घेतलेल्या आहेत. आणि इथे मी आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. तर मी इथे दोन लोणच्याचे प्रकार दाखवणार आहे. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. मी इथे मीठ घेतलेलं आहे, मोहरीची डाळ घेतलेली आहे, इथे हळद घेतलेली आहे, बेडेकरचा मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे आणि लसणाच्या मी इथे छान लसण असा बारीक असा कट करून घेतलेला आहे. आणि इथे मी कारळ जे आहे असं बारीक करून घेतलेलं आहे. हे कारळ आहे, किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला कुठेही मिळेल. तर कारळाचा देखील इथे लोणचं करायचं काय आहे. तर मी दोन्ही ताटामध्ये 1-1 किलोच्या मी इथे फोडी घेतलेल्या आहेत. तर ह्या फोडी आपण घरीच तयार करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही बाहेरून आणल्या तर ते छान स्वच्छ धुवून त्याला 1 तास फॅनखाली सुकवून घ्यायचं आहे आणि नंतर याचा लोणचं तयार करायचं आहे. म्हणजे फोडी कट केल्याच्या नंतर त्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळे त्याला छान कोरड्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला या फोडी. आणि नंतर याच्यामध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे. तर पोहे खायच्या चमच्यानेच मी इथे हळद टाकून घेतलेली आहे. मीठ टाकायचं आहे. 3 चमचे मी इथे हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे 3 चमचे. तरी आपल्याला थोडंसं जास्ती प्रमाणातच टाकायचं आहे, कारण आपण हे वर्षभरासाठी लोणचं करून ठेवणार आहोत. त्यामुळे जर मीठ आणि हळद जर व्यवस्थित असेल तर आपला लोणचं जे आहे ते खराब होत नाही, बुरशी लागत नाही. तर इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे मी. मोहरीची डाळ मी इथे 3 छटाक घेतलेली आहे. त्यापैकी अर्धी आपण 1 किलोच्या लोणच्यासाठी वापरणार आहोत. लसूण जो आहे तो कट करून घेतलेला आहे. लसणाने लोणच्याला खूप छान टेस्ट येते. तर इथे मस्तपैकी लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार आपल्याला लोणचं कितपत तिखट करायचं आहे. आणि हा आहे बेडेकर मसाला. तर 100 ग्रॅमचं मी इथे पॅकेट घेतलेलं होतं, तर 50 ग्रॅम मी इथे मोहरीच्या डाळीचं जे लोणचं आहे त्यासाठी मी इथे वापरलेलं आहे. आणि हे जे मी आत्ता टाकलं ते आहे लवंग आणि दालचिनी. ती छान तेलामध्ये मी इथे गरम करून तेलामध्ये घेतलेली होती, ती टाकून घेतलेली आहे. आणि इथे शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे मी 1 किलो शेंगदाण्याचं तेल गरम करून अगदी छान धूर निघेपर्यंत आपल्याला इथे तेल गरम करायचं आहे. आणि नंतर ते पूर्णपणे थंड झाल्याच्यानंतर आपल्याला ह्या लोणच्यामध्ये टाकायचं आहे. तर गरम करून तेल टाकणं आवश्यक आहे.
कच्चं तेल टाकायचं नाही. आणि तुम्ही बघू शकता मी कढई अगदी हातात घेतलेली होती, त्या तेल अगदी थंड करून घेतलेलं आहे मी. तर हे तेल टाकल्याच्या नंतर अर्धा किलो मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता छान हे मसाला सगळा मिक्स करून झाला की आपण जे निर्जंतुक करून घेतलेले आहे भरणी त्याच्यामध्ये हा लोणचं भरून घ्यायचा आहे. तर इथे पाण्याचा अंश बिलकुल आला नाही पाहिजे, कारण आपल्याला वर्षभरासाठी हा लोणचं छान व्यवस्थित टिकवून ठेवायचा आहे. तर आता इथे मी हा झाकून ठेवते आणि नंतर आपण दुसऱ्या लोणच्याची तयारी करूयात. तर इथे त्याच पद्धतीने मी इथे या फोडी ज्या आहेत त्या छान फॅनखाली सुकवून घेतलेल्या आहेत. तर इथे बेडेकर मसाला टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे. तर 4 ते 5 चमचे मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. हळद पावडर टाकलेली आहे 2 चमचे, लसूण 2 चमचे टाकलेला आहे कट केलेला. खूप जास्त प्रमाणात देखील इथे लसूण टाकायचं नाही आहे. लाल तिखट मी इथे 4 चमचे वापरलेला आहे. मोहरीची डाळ यालासुद्धा मी टाकलेली आहे आणि उरलेलं आपलं लवंग आणि दालचिनीचं जे तेल आहे तेच देखील मी इथे टाकून घेतलेलं आहे. व इथे मी कारळ जे आहे ते मिक्सरमध्ये छान ओबडधोबड असं थोडंसं जाडसरच मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर आता हे सर्व मसाले छान मिक्स करायचे आणि मिक्स झाल्याच्यानंतर इथे मी सर्व तेल अर्धा किलो जे तेल उरलेलं होतं ते सर्व थंड तेल मी याच्यामध्ये टाकून आता छानपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी इथे आपला लोणचं तयार झालेलं आहे. बघताच क्षणी खावासा वाटणारा हा लोणचं गावाकडच्या पद्धतीने आपण इथे तयार केलेला आहे. अगदी वर्ष 2 वर्ष या लोणच्याला काहीही होत नाही, तर नक्की ट्राय करून बघा. तर आता लोणचं खराब होऊ नये, त्याच्यामध्ये काही समजा हवा जाऊ नये त्यासाठी इथे आपल्याला आता स्वच्छ असं कॉटनचं मी इथे रुमाल घेतलेला आहे आणि असं त्याला छान बांधून घ्यायचं आहे. आणि जेव्हा केव्हा आपण हा लोणचं खायला घेऊ तेव्हा अगदी कोरडा चमचा आपल्याला याच्यामध्ये वापरायचा आहे. तर आता दोन्ही भरण्यांना मी अशा पद्धतीने व्यवस्थित टाईट असं बांधून घेणार आहे आणि नंतर आपल्याला दररोज आपल्याला याला काय थोडंसं भरणीला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला लोणचं खराब होणार नाही आणि तो एकजीव होईल. तर काय दिसता क्षणी खावासा वाटणारा असा हा लोणचं आहे. तुम्ही बघू शकता काय कलरफुल असा हा लोणचं तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर sonali,s special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा पारंपरिक छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.